मुक्ताईनगर मतदारसंघातील मायबाप जनतेला माजी महसूल मंत्री आमदार एकनाथराव खडसे साहेब यांचे विनम्र आवाहन. यापुढे मी निवडणूक न लढविण्याचा निर्णय घेतला आहे. मी गेली अनेक वर्ष आपल्यासोबत आहे. अनेक वर्ष आपणही मला सहकार्य केले आहे, मला आशीर्वाद दिले आहेत. मीही तुमच्या सुखदुःखात सहभागी झालेलो आहे. कोणतीही जात धर्म न पाळता मी सर्वांना मदत करण्याची भूमिका आत्तापर्यंत पार पाडली आहे.
मी नाथाभाऊ बोलतोय. येणाऱ्या 20 तारखेला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये रोहिणीताई खडसे या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभे आहे. माझी विनंती आपल्याला राहणार आहे की यापुढे मी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी गेले अनेक वर्ष आपल्यासोबत आहे. गेले अनेक वर्ष आपणही मला सहकार्य केलेलं आहे. आपल्या सुखदुःखामध्ये मी सहभागी झालेलो आहे. कोणतीही जात धर्म न पाहता मी सर्वांना मदत करण्याची भूमिका आतापर्यंत पार पाडलेली आहे. तब्येतीच्या कारणास्तव या पुढची निवडणूक कदाचित मी पाहणार की नाही पाहणार हे तर ईश्वरच ठरवेल, कारण पुढच्या निवडणुकीमध्ये मी असेल नसेल, पण या निवडणुकीमध्ये मी आपल्याला विनंती करणार आहे की रोहिणीताई या निवडणुकीमध्ये उभ्या आहेत. आपण मला जसं सहकार्य केलं तसंच रोहिणीताईंना सहकार्य करावं आणि रोहिणीताईंना प्रचंड मताधिक्याने निवडून आणावं ही विनंती.